शेळगाव येथे घुसला वारकऱ्यांच्या दिंडीत टेम्पो दोन मयत सहा जखमी. जखमींना केले सोलापूर येथील अश्विनी रुग्णालयात दाखल. नमस्कार, तेजस न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. वारकऱ्याच्या दिंडीवर काळाचा घाला, दोन वारकरी मयत तर सहा वारकरी गंभीर अवस्थेत अश्विनी हॉस्पिटलमध्ये दाखल. सविस्तर माहिती अशी की, कार्तिक वारीवरून परतणाऱ्या शेळगाव आर येथील गावाजवळ आलेल्या दिंडीत टेम्पो घुसून अनेक वारकऱ्यांना उडवली असता यामध्ये दोन वारकरी मयत झाले आहेत. यामध्ये वासुदेव गवळी वय अठ्ठावन्न तर तुकाराम जाधव वय साठ व इतर सहा जणांना अश्विनी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले तरी त्यांची परिस्थिती गंभीर अवस्थेमध्ये आहे. विजय अडसूळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी जखमींना हॉस्पिटलमध्ये दाखल केली आहे. टेम्पो चालक व टेम्पो वैराग पोलिसांच्या ताब्यात रात्री साडेनऊच्या दरम्यान घेतला आहे. बार्शी सोलापूर रोडवरील शेळगाव आर या ठिकाणी अतितीव्र वळणे झाल्यामुळे यापूर्वी याच ठिकाणी आतापर्यंत सहा लोकांचा जीव गेलेला आहे. या ठिकाणी अवताडे कंस्ट्रक्शन यांना व पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांना त्यावेळी गावकऱ्यांनी सूचना देऊन देखील यांनी त्याकडे सविस्तर दुर्लक्ष केले. त्यामुळे आतापर्यंत या ठिकाणी अनेकांचा जीव यांच्या हलगर्जीपणामुळे गेलेला आहे.